सर्वांचं स्वागत आहे या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओ व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजीच्या चालू घडामोडी वन लाईनर स्वरूपामध्ये. चला तर बघूयात मग आजचा पहिला प्रश्न. आजचा पहिला प्रश्न आहे, दरवर्षी जागतिक मानवी तस्करी विरोधी दिन कधी साजरा केला जातो? त्याचा अचूक उत्तर असेल तीस जुलै. पुढील प्रश्न आहे, भारतातील पहिला पिराटुला लांडगा कोळी पिराटुला ॲक्युमिनाटा कोणत्या राज्यात सापडला आहे? त्याचं उत्तर आहे पश्चिम बंगाल. पुढील प्रश्न आहे, भारतातील पहिल्या हायड्रोजन ऑक्सिजन प्रणोदन इंजिनची चाचणी खालीलपैकी कोणत्या राज्यात यशस्वीरित्या घेण्यात आली आहे? त्याचं उत्तर आहे कर्नाटक. पुढचा प्रश्न आहे, रमोना परेरा कोणत्या शास्त्रीय नृत्याशी संबंधित आहेत ज्यांनी अलीकडेच एकशे सत्तर तास सतत सादरीकरण करून विश्वविक्रम केला? त्याचं उत्तर आहे भरतनाट्यम. पुढील प्रश्न आहे, कोणत्या देशाने गॅझेप नावाचा जगातील सर्वात शक्तिशाली अणुबॉम्ब सादर केला आहे? त्याचं उत्तर आहे तुर्की. पुढील प्रश्न आहे, भारतातील पहिले हिंदी माध्यमाचे M B B S college खालीलपैकी कोणत्या शहरात बांधले जाईल? त्याचं उत्तर आहे जबलपूर. पुढचा प्रश्न आहे, अलीकडेच मास्टर कार्डने पर्यटनाला चालना देण्यासाठी कोणासोबत सहकार्य केले आहे? त्याचं उत्तर आहे आंध्र प्रदेश. पुढचा प्रश्न आहे, सव्वीस जुलै ते कधीपर्यंत हेपॅटायटिस जागरूकता सप्ताह साजरा केला जाईल? त्याचं उत्तर आहे एक ऑगस्टपर्यंत. पुढचा प्रश्न आहे, जर्मनीमध्ये झालेल्या जागतिक विद्यापीठ क्रीडा स्पर्धा दोन हजार पंचवीसमध्ये भारताने कोणते स्थान मिळवले आहे? त्याचं उत्तर आहे विसावे. पुढचा प्रश्न आहे, प्राध्यापक लता पांडे आणि डॉक्टर रामानंद यांनी संपादित केलेले Sustainable Welfare of Students: A Collective Responsibility in Higher Education हे पुस्तक कोणी प्रकाशित केले आहे? त्याचं उत्तर आहे पुष्कर सिंह धामी. पुढील प्रश्न आहे, प्राचीन हस्तलिखा लिखितांचे डिजिटायझेशन करण्यासाठी ज्ञान भारतम मिशन कोणी सुरू केले? त्याचं उत्तर आहे नरेंद्र मोदी. पुढचा प्रश्न आहे, एकोणतीसव्या आशियाई युवा टेबल टेनिस स्पर्धेत पंधरा वर्षाखालील मुलींचा एकेरी गटाचा किताब कोणी जिंकला आहे? त्याचं उत्तर आहे दिव्यांशी भौमिक. पुढील प्रश्न आहे, अलीकडेच वाघांच्या घनतेच्या बाबतीत खालीलपैकी कोणाला जागतिक स्तरावर तिसऱ्या क्रमांकावर स्थान मिळाले आहे? त्याचं उत्तर आहे काजीरंगा व्या व्याघ्र प्रकल्प. तर ही होती आजची चालू घडामोडी एक एक तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजीच्या चालू घडामोडी वन लाईन स्वरूपामध्ये. धन्यवाद.